पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागात असलेलं गाव अर्थात जोहारवाडी. सामाजिक धार्मिक कार्यात सातत्याने अग्रेसर असणारं गाव म्हणजेच जोहारवाडी. श्रावण महिन्याच्या भक्तिमय वातावरणात पाथर्डी तालुक्यातील जोहारवाडी येथे सद्गुरुनाथ देवस्थान जोहारवाडीच्या भव्य प्रांगणात समस्त ग्रामस्थ जोहारवाडीच्या वतीने भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 7 दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने जोहारवाडी गावात काकडा भजन, हरिपाठ, कीर्तन, हरिजागर यामुळे जोहारवाडी गावचे वातावरण भक्तिमय झाल्याचे दिसून आले.
जोहारवाडी या गावामध्ये गेल्या 42 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सुरुवातीचा जर विचार केला तर खूप छोट्या प्रमाणात हा सप्ताह साजरा व्हायचा. आज विचार जर केला, आज 42 वर्षापर्यंत हा अखंड हरिनाम सप्ताह होत आलेला आहे. 42 वर्ष म्हणजे सर्वसामान्य गोष्ट नाही आहे. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करत असताना गावातील लहान थोर मंडळींनी, जुनी जाणती सवर्ती मंडळी जी आहे त्या मंडळीचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहभाग लाभलेला आहे, त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सद्गुरुनाथ देवस्थानचा अनुभव ज्या माणसाला एक वेळेस आला तो पुन्हा पुन्हा या कार्यक्रमाला आल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी आज जिंदगी News चॅनलचे प्रतिनिधी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या सद्गुरुनाथ सेवा भजन मंडळाच्या वतीनं, सर्व तरुण मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो.
वैकुंठवासी परमपूज्य रघुनाथ महाराज उमरेकर, वैकुंठवासी परमपूज्य पंढरीनाथ महाराज उमरेकर यांच्या कृपाशीर्वादाने व हरिभक्त परायण भागवत महाराज उमरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जोहारवाडी येथे या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तन आणि प्रवचन सेवेने जोहारवाडी गावातील भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला होता आणि संपूर्ण गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. त्यामुळे हा अखंड हरिनाम सप्ताह कधीच संपू नये असे काही भक्तांना वाटले.
गेले 7 दिवसापासून आमचा कार्यक्रम चालू होता, त्याच्यामुळं गावातलं वातावरण एकदम आनंदी झालं होतं. असं वाटतंय का हा कार्यक्रम संपूच नाही, हा कार्यक्रम असा कंटिन्यू चालावा अशी अपेक्षा वाटती. त्याच्यामुळं गावातलं वातावरण आनंदमय, एकदम आनंदी, म्हणजे सगळं गाव आनंदी होतं या कार्यक्रमामुळं. आणि असं वाटतंय का हा कार्यक्रम कायमचाच चालू राहावा, 7 दिवसाऐवजी कंटिन्यू वर्षभर चालला तरी चालेल.
सप्ताह धार्मिक कार्यक्रम या तरुण वर्ग पाहिजे तसा सहभागी होताना दिसत नाही. मात्र जोहरवाडी गावच्या तरुणांच्या एकजुटीने आणि तरुणांच्या धार्मिक कार्यातील सहभागाने जोहरवाडी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. एवढंच नाही तर येथील तरुणांनी आपल्या एकजुटीने इतर तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे.
पुणे, मुंबई, पनवेल, लोणावळा जे आमच्या गावचे किंवा इतर पाहुणे मंडळी जे बाहेर गेलेले आहेत, कुठेही कुणी व्यवसायासाठी गेलं तरी ह्या कार्यक्रमासाठी कुणीही बाहेरगावी राहत नाही, कुणी आल्याशिवाय राहत नाही. शेवटच्या दिवशीच्या कार्यक्रमाला सर्व पाहुणे मंडळी, सर्व आसपासच्या गावातले लोक, भक्त मंडळ आणि विशेषतः आमचं तरुण मंडळ, 8-10 दिवसापासून असणारा आमच्या तरुण मंडळाचा सहभाग, पूर्ण स्वच्छतेचं सारखं काम असेल, या गवतावर तणनाशक फवारणी असेल, कुठलंही मंदिराचं किंवा सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक काम याच्यामध्ये आमचं तरुण मंडळ कधीच मागं राहत नाही. कुठलंही काम असून द्या, जेवण वाढण्यापासून स्वच्छता, स्वयंपाक करणं, त्यांना मदत करणं, सर्व मंडपमधील स्वच्छता किंवा कुठलंही नियोजन मॅनेजमेंट असेल याच्यामध्ये पूर्ण तरुण मंडळाचा सहभाग आहे. असं मला असं वाटत नाही जर आमच्या गावामध्ये 10,000 जर लोक जेवायला बसले तर एकाही माणसाला कुठलाही एक पदार्थ आला नाही, पोचला नाही असं होणार नाही.
अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने जोहरवाडी गावात हरिनामांच्या गजराने निर्माण झालेले भक्तिमय वातावरण, ग्रामस्थांचा शिगेला पोहोचलेला उत्साह, ग्रामस्थांची एकजूट गावाच्या विकासाला आणि प्रगतीला नवीन दिशा देईल हे नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.